नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे झालेले आहेत. नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस देशभर साजरा केलेला आहे आणि देशभर वाढदिवस साजरा करताना देशातले जे नामांकित लोक आहेत, आपण ज्यांच्याकडं सुशिक्षित लोक, देशामध्ये क्रांती करणारी लोक, जे देशामध्ये घडतंय ते अडाणी माणसांना सांगणारी लोक, आपण असं जे म्हणतो, हे सगळे लोक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामध्ये मग्न होती. अशी रांग लागली होती नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. त्याच्यामध्ये कलाकार, क्रिकेटर, उद्योगपती, सगळे मोठे मोठे लोक, राजकीय लोक, सगळ्यांची रांग लागली होती. अनेकांनी नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच नरेंद्र मोदी आता पंच्याहत्तर वर्षाचे झालेत, त्यांनी रिटायरमेंटचेही संकेत दिलेत की काय, त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदा साली देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी सूत्र हाती घेतली आणि ते सलग आता अकरा वर्ष झालं देशाचे पंतप्रधान आहेत. म्हणजे देशात सर्वाधिक काळ पंतप्रधान राहणारा राहणारे नरेंद्र मोदी आहेत असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. नरेंद्र मोदींच्या दोन हजार चौदा ते पंचवीस या कार्यकाळामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये महागाई, बेरोजगारी, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, अनेक गोष्टी वाढलेल्या आहेत. आता नरेंद्र मोदी यांनी बघा दोन हजार चौदाच्या अगोदर ज्या सत्तेत येण्याच्या अगोदर ज्या वल्गना केल्या होत्या त्या काय काय केल्या होत्या, त्या कशा फोल ठरलेल्या आहेत बघा. आता पंच्याहत्तर वर्षाचे नरेंद्र मोदी झाले आणि पंच्याहत्तर खोट्या बातम्या पसरवल्या, म्हणजे पंच्याहत्तर झूट त्या काळातच बोललेले आहेत ते. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं होते की पहिली मागणी होती की प्रत्येक नागरिकाच्या खात्यावरती पंधरा लाख येतील, म्हणजे जो काळधन भारतातून बाहेर गेलेला आहे हे काळधन परत माघारी आणलं जाईल आणि ते प्रत्येक नागरिकाच्या खात्यावरती पंधरा पंधरा लाख रुपये येतील हे सांगितलं होतं. परंतु ते पंधरा लाख रुपये कसे माघारी येणार का, तर नरेंद्र मोदी यांचे जे मित्र अदानी, अडाणी, अंबानी हे जे सगळे आहेत या सगळ्यांचेच पैसे परदेशाला गेलेले आहेत आणि हे सगळे जण जणांचा पैसा स्विस बँकेत गेल्यामुळं हे कसं माघारी येणार हा मुद्दा फेल ठरलेला आहे. तसंच प्रत्येक वर्षी दोन करोड लोक मुलांना नोकऱ्या मिळणार, म्हणजे नवीन नोकऱ्या निर्माण होणार असं नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं.
परंतु हे देखील काहीही झालेलं नाही. त्यानंतर महागाई महागाई त्यांनी महागाईबाबत सांगितलं होतं की महागाई कमी होणार, देशामधले मी सत्तेत आल्यानंतर चुटकीमध्ये महागाई सगळी मी कमी करून टाकीन असं देखील सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांची जी कमाई आहे किंवा शेतकऱ्यांचा बाजार माल आहे याला चांगला बाजारभाव मिळेल आणि शेतकऱ्यांची आमदनी दुप्पट होईल, म्हणजे असं सांगितलं होतं, परंतु ते तशी झालेली नाही. दुसरं एक सांगितलं होतं किसान म्हणजे शेतकरी की शेतकऱ्याची आयु दुप्पट होणार हे सांगितलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीस पर्यंत देशामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना पक्की घरं मिळणार, म्हणजे एकही माणूस बेघर राहणार नाही दोन हजार बावीस पर्यंत सगळ्या लोकांना घरं मिळतील असं सांगितलं होतं, परंतु हे देखील काही झालं नाही. आणि त्यानंतर त्यांनी सहावी मागणी म्हणजे नंतर असं सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये चोवीस तास लाईट असेल, म्हणजे कुठलंही गाव देशातलं असं शिल्लक राहणार नाही की त्या गावामध्ये लाईट नसणार आहे. परंतु कुठच्याच गावामध्ये म्हणजे अशी किती अनेक गावं आहेत की त्या गावामध्ये लाईट नाही, पाणी नाही, अशी परिस्थिती, म्हणजे तोही वादा फोल ठरलेला आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं ज्या नद्या आहेत गंगा, जमुना, यमुना ह्या ज्या सगळ्या सरस्वती नद्या आहेत ह्या नद्यांची स्वच्छता केली जाईल, तो देखील वादा फेल ठरलेला आहे, म्हणजे कुठंही नद्यांची स्वच्छता झालेली आपल्याला दिसत नाही. परत दुसरा एक त्यांचा वादा होता की प्रत्येक गाव इंटरनेटनं जोडलं जाईल, ब्रॉडबँड केलं जाईल असं सांगितलं होतं, परंतु ते देखील काही झालं नाही. त्यानंतर अजून सांगितलं होतं की पन्नास लाख मुलांना I T सेक्टरमध्ये नोकऱ्या प्रत्येक वर्षी मिळणार आहेत असं देखील सांगितलं होतं, परंतु हा देखील वादा सपशेल फेल ठरलेला आहे. नंतर सांगितलं होतं रेल्वेमध्ये नोकऱ्या मिळतील, तो देखील वादा फेल ठरलेला आहे. परत दुसरं एक असं सांगितलं होतं की स्वच्छ भारत अभियानामध्ये शंभर टक्के देश शौचालय मुक्त होईल, म्हणजे देशामध्ये सगळे शौचालय बनतील आणि लोक उघड्यावरती शौचालयाला जाणार नाहीत, हा देखील वादा फेल ठरलेला आहे. त्यानंतरच्या बघा शंभर स्मार्ट सिटी, याचं काय झालं, शंभर शंभर स्मार्ट सिटी सांगितल्या होत्या नरेंद्र मोदींनी, त्या देखील म्हणजे कुठंही स्मार्ट सिटी आपल्याला बघायला भेटणं जे आहे तेच आपण बघतोय. त्यानंतर सांगितलं होतं की दोन हजार बावीस पर्यंत देशामध्ये सगळीकडे बुलेट ट्रेन होईल, परंतु अजून जो गुजरात आणि मुंबईची बुलेट ट्रेन आहे तीच अजून सुरू झालेली नाही. त्यानंतर जीएसटी मध्ये म्हणजे पेट्रोल आणि डिझेल ह्याच्यावरती जो जास्त कर आकारणी झालेली आहे ते जीएसटी मध्ये आणणार असं सांगितलं होतं, परंतु ते देखील जीएसटी मध्ये आलेलं नाही. त्याचबरोबर पेट्रोल आणि डिझेल हे चाळीस रुपये लिटरनं विकू आपण, मी सत्तेत आल्यानंतर असं सांगितलं होतं. याची देखील पोलखोल म्हणजे हे देखील काहीही झालेलं नाही. म्हणजे नरेंद्र मोदी सत्तेत आले आणि अशा काहीही गोष्टी झाल्या नाहीत. म्हणजे दोन हजार चौदा पासून देशामध्ये जे पूर्वी होतं तेच तसंच राहिलेलं आहे. फक्त बदल झाला तो अदानी, अंबानी म्हणजे जे उद्योगपती आहेत यांच्या प्रॉपर्टीमध्ये, म्हणजे जे अदानी खूप लांब नंबर होता त्यांचा, शंभरावा नंबर होता श्रीमंताच्या यादीत, तो आता पहिल्या नंबरवरती आलेला आहे. देशामध्ये देखील त्यांचा चौथा पाचवा क्रमांक आलेला आहे श्रीमंतीच्या बाबतीत. म्हणजे बदल हा झालेला आहे. नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः लोकांची रांग लागली होती. त्यामध्ये क्रिकेटपटू असतील, खेळाडू असतील, इतर खेळाडू किंवा कलाकार असतील, उद्योगपती असतील, राजकारणी असतील, अशा लोकांची रांग लागली होती. नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे झालेत आणि मग आता बधाई दिली पाहिजे. बघा, आमिर खान यांनी देखील नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की त्यांना अजून खूप देशाची सेवा करायची, त्यांना चांगलं दीर्घ आयुष्य लाभो. तसंच बघा, रिलायन्स उद्योग समूहाचे जे अंबानी आहेत यांनी तर भयानक अशा शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदी अजून शंभर वर्ष जगावे आणि शंभर वर्षे ते देशाचे पंतप्रधान राहावे आणि म्हणजेच हे रिलायन्सचे जे अध्यक्ष आहेत यांना देखील शंभर वर्ष अजून जगायचं आहे, असं त्याचं एकंदरीत सत्र आपल्याला दिसतंय. तर जडेजा म्हणजे क्रिकेटपटू जडेजा असेल किंवा देशाचा कप्तान असेल किंवा हे ज्या सगळ्या लोकांनी आहेत ह्या लोकांनी देखील माय स्टोरी माय स्टोरी नावाने फे अकाउंट ठेवलं, ते हे ठेवलं त्याला आणि नरेंद्र मोदींबरोबरच्या जे काय घडलेले प्रसंग शेअर केलेले आहेत. म्हणजे एकंदरीत देशामध्ये चढाओढ लागलेली आहे की नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा, काय काय शुभेच्छा द्यायच्या. अगदी अडाणीपासून अंबानीपासून ते क्रिकेटपटू, खेळाडू, उद्योगपती आणि कलाकारांपर्यंत म्हणजे सगळ्या जणांची चढाओढ लागली की नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं साहजिक आहे, दिल्या पाहिजेत, परंतु ह्या शुभेच्छा देत असताना काय काय बोललं गेलं हे देखील महत्वाचं. म्हणजे किती भयानक असं बोललं जातंय, काय काय बोललं जातंय हे. आता ह्या सगळ्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत ह्या शुभेच्छा खऱ्याखुऱ्या मनापासून दिल्यात का ईडी आणि सीबीआयला घाबरून दिलेल्या आहेत हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जे सगळे क्रिकेटपटू असतील किंवा कुणी असेल नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा देणार, या सर्वांनी नरेंद्र मोदींना शुभेच्छा देत असताना बघा <clears throat> घाबरून शुभेच्छा दिल्यात की काय. आता नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस किती मोठा साजरा झाला, करोडो हजारो करोड रुपये त्याच्यावरती खर्च झालेले आहेत. प्रत्येक राज्यातल्या देशातल्या जेवढे वर्तमानपत्र आहेत, प्रमुख वर्तमानपत्र, त्या सगळ्या वर्तमानपत्रांना नरेंद्र मोदींच्या जाहिराती आहेत. पहिल्या पानापासून त्या शेवटच्या पानापर्यंत नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी अशा जाहिराती आहेत. तसंच मीडियावरती देखील, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया, इलेक्ट्रॉनिक चॅनल्स जे आहेत, सोशल मीडिया सगळं आहे, या सोशल मीडियावरती देखील सर्व चॅनलला नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या हजारो कोटीच्या जाहिराती देण्यात आलेल्या आहेत. आणि हा जाहिरातीचा पैसा हा सर्वसामान्य जनतेचा आहे, सर्वसामान्य लोकांचा आहे आणि त्या पैशाचा वापर हा कशा पद्धतीनं केला जातोय हे देखील आपण पाहणं सध्या गरजेचं आहे. म्हणजे देशात एक एका बाजूला लोक उपाशी राहत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र राजकारणी तुपाशी आहेत असंच म्हणता येईल आपल्याला. बघा, वाढदिवसावरती हजारो कोटीचा खर्च, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातलं जर आपण उदाहरण पाहिलं, महाराष्ट्रामधले जर सगळे वर्तमानपत्र पाहिले असतील नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त, तर त्या वर्तमानपत्रांना पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्याच बातम्या आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये सगळे प्रमुख वर्तमानपत्र पकडा. तसंच टीव्ही चॅनल जे आहेत, सगळ्या टीव्ही चॅनल्सला नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या मोठ्या मोठ्या अशा जाहिराती दिल्या गेल्या आणि ह्या सगळ्या जाहिराती जनतेच्या पैशावरती दिल्या गेलेल्या आहेत. जनता जी टॅक्स भरते त्या टॅक्सच्या पैशावरती हे सगळं दिलेलं आहे. परंतु कसं असो, नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झाला. आता नरेंद्र मोदी राजीनामा देणार आहेत का, निवृत्ती घेणार आहेत का, हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळेस नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस मुरली मनोहर जोशी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, हे जे जुने जाणते भाजपचे नेते आहेत, ह्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली की हेच नरेंद्र मोदी म्हणायचे, आता पंच्याहत्तरी झाली, आता रिटायरमेंटची वेळ झाली. परंतु आता नरेंद्र मोदींची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. साहजिकच आता नरेंद्र मोदी रिटायर होतील का हा देखील बघण्याचा विषय आहे, म्हणजे प्रामुख्याचा विषय आहे. म्हणजे दुसऱ्यांना रिटायर करताना नरेंद्र मोदींनी अनेक वेळा भाषणं केली की पचहत्तर साल के बाद रिटायरमेंट लेना और रिटायरमेंट लेके खुद खेती करेंगे या कुछ तो व्यवसाय करेंगे, अशा पद्धतीचं नरेंद्र मोदी यांचं भाषण असायचं. परंतु आता ते स्वतःच पंच्याहत्तर वर्षाचे झालेत, परंतु त्यांनी अद्याप आता पंच्याहत्तर वर्ष एक दिवस झाले त्यांना वरती, अद्याप तरी त्यांनी अजून राजीनामा दिलेला नाही. परंतु आर एस एस संघटन काय करतंय त्याच्यावर देखील महत्वाचं आहे.
अवलंबून आहे. आर एस एसचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची नियमावलीच आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर राजीनामा देऊन पक्षातून बाहेर होणं. जसं आपला केरळ कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पा होते, त्यांना देखील बघा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाहेर काढलं गेलं, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावला होता. तसंच काहीच नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत देखील होतंय की काय ते आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मरा B K P twenty four Marathi, Indapur, Pune.